नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर आपण हा जे अपडेट देतो आहे ते अपडेट जरा काही मध्यंतरी गॅप टाकून देतो आहे. खरं तर शेतकऱ्याची धाकधूक वाढलेली आहे, धरणातील पाणी कमी होत चाललेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्याला दुःख देणं ते मला काही <clears throat> पटत नाही. त्यामुळं अपडेट एक 4-5 दिवसानंतर देतो आहे. उजनी धरण आपलं रसातळाला गेलेलं आहे. ज्या शेतकऱ्यासाठी उजनी धरण बांधलं गेलं ते शेतकरीच त्या पाण्यापासून वंचित राहिले गेले आहेत. त्यामुळं आता यावर्षी उजनी धरणाची मायनस पातळी निच्चांकीचा उच्चांक होणार आहे. खरं तर सध्याला आता उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोलापूरला पिण्यासाठी 6000 क्युसेकनं पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे उजनी धरणाची टक्केवारी, मायनस टक्केवारी ही वरचीवर घटत चाललेली आहे, घटणार आहे आणि ह्या वर्षी सगळ्यात जास्त उजनी धरण मायनसमध्ये गेलेलं असणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणच्या जवळपास उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या पाणीपुरवठा योजना 99 पाणीपुरवठा योजना बंद पडलेल्या आहेत आणि काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळं उजनी धरण हे आपल्या शेतकऱ्यासाठी आहे, पिण्यासाठी आहे की उद्योगधंद्यासाठी आहे की राजकारणासाठी आहे, हा एक प्रश्न मोठा गंभीर आहे. त्यामुळं उजनी धरणाचा वापर शेतकरी करतायत नाहीच नाही, परंतु शेतकऱ्यापेक्षा राजकारणी लोक आपल्या पदाचा गैरवापर करून त्यातून पाणी संपवण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. कुणी कुणी केलेलं आहे हे सगळ्याला ज्ञात आहे. तर आज सकाळी 6ची आकडेवारी आपल्याला देतोय. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 486.00 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1014.10 दशलक्ष घनमीटर, अर्थात 35.81 TMC पाणी सध्याला उजनी धरणामध्ये शिल्लक आहे. त्यामध्ये जर जवळपास 20 ते 22% 20 ते 22 TMC पाणी गाळ आणि वाळू जर धरली तर आपल्या उजनी धरणामध्ये केवळ 10 ते 15 TMC पाणी सध्याला शिल्लक असल्याचं जाणवतं. कारण गाळ पण भरपूर आहे, वाळू पण भरपूर आहे. वाळूचा गैरफायदा राजकारणाच्या माध्यमातून, राजकारणाच्या <clears throat> ज्यांचं प्रेशर आहे ज्यांचे बगलबच्चे आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून वाळू उपसा दररोज चालू आहे. त्यावर कोणाचा अंकुश नाही, ना महसूल विभागाचा अंकुश आहे, ना पोलीस प्रशासनाचा अंकुश आहे. त्यांचे हप्ते चालू आहेत. त्यामुळं तो गाळ वाळू तो उपसा अविरत चालू राहणार आहे. परंतु उजनी धरण आपलं कशासाठी निर्माण केलं आणि त्याचा वापर कशासाठी होतो आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न आहेच. तर सध्याला उजनी धरणाची जी मायनस स्थिती आहे 788.71 दशलक्ष घनमीटर एवढं मायनस पातळीमध्ये गेलेलं आहे. म्हणजे जवळपास 27.85 TMC minus पातळीमध्ये धरण गेलेलं आहे. आणि टक्केवारीमध्ये जर बघितलं तर 51.99 म्हणजेच 52% एवढं उजनी धरण खाली गेलेलं आहे. आणखी 20 तारखेपर्यंत आपलं उजनी धरणातून पाणी खाली सोडणं चालू आहे. तोपर्यंत जवळपास 59% धरण गेलेलं असेल आणि बाष्पीभवनाचा वेगही वाढलेला आहे. जवळपास तो 7.32 म्हणजे दरवर्षी उजनी धरणातून बाष्पीभवना माध्यमातून 10 ते 15 TMC पाणी जातं. ही एक आकडेवारी आहे, ही प्रशासनाला माहीत आहे, आपल्यालाही माहीत आहे. परंतु उजनी धरणाचं नियोजन गेल्या 2-3 वर्षापासून झालेलं नाही. उजनी धरण जे मध्यंतरीच्या काळामध्ये कॅनलमध्ये पाणी जे 2-3 महिने सोडलं त्यामध्ये एक महिना गॅप दिला असता तर आपलं पिकं, आपली जनावरं वाचली असती. परंतु याचं कोणालाही भान नाही, कोणालाही ज्ञान नाही आणि फक्त आपलं आपलं पोट कसं भरायचं, आपलं आपलं कारखानं कसं चालवायचं, आपला ऊस कसा जगवायचा आणि कारखान्याला गळीत कसं व्हायचं हे फक्त कारखानदार बघतायत. उजनी धरणावर ना प्रशासनाचं लक्ष आहे ना शासनाचं लक्ष आहे, फक्त आणि फक्त राजकीय पुढाऱ्याचं लक्ष आहे. त्यामुळं उजनी धरणाची वाट गेल्या 2-3 वर्षामध्ये लागलेली आहे. खरं तर आता शेतकऱ्यांनी उठाव करणं गरजेचं आहे. करमाळा तालुक्यातून उठाव होताना दिसतोय, परंतु त्याला प्रशासन आणि राजकारण भीक घालताना दिसत नाही. आतापर्यंत जवळपास 99 पाणीपुरवठा योजना बंद झाल्या आहेत. आणखी थोड्याच काळामध्ये ह्या पाणीपुरवठा योजना, आणखी राहिलेल्या पाणीपुरवठा योजना पूर्णपणे बंद होईल आणि उजनीमधून सोलापूरसाठी जी पाणीपुरवठा योजना चालू आहे त्यावर तिबार पंपिंग करण्याचं चालू आहे, त्याला 1.5 कोटी खर्च आहे. परंतु याच गोष्टीचं नियोजन झालं असतं तर ही वेळ आली नसती. तर खरं तर ही राजकारण्यांनी त्यापेक्षा लोकांनी आणि प्रशासनाने, प्रशासन दांडगं असतं असं म्हणतात, परंतु आता दांडगं राहिलेलं नाही, तो शब्द मी वापरणार नाही, परंतु राजकारणापुढं ते दांडगं राहिलेलं नाही. त्यामुळं उजनी धरणाची वाट लागलेली आहे, लागणार आहे. यावर्षी उजनी धरण आपलं मायनसमध्ये म्हणजे सगळ्यापेक्षा आतापर्यंत 41-45 वर्षामध्ये ज्या इतिहासामध्ये उजनी धरण मायनसमध्ये गेलं नव्हतं तेवढं उजनी धरण मायनसमध्ये जाणार आहे. आणि त्याची भरपाई करण्यासाठी आपल्याला यावर्षी तरी किमान पाऊस जास्त पडावा. गेल्या वर्षी 111% धरण भरूनही आपल्याला ही वेळ आली होती. आता ह्या वर्षी 60.66वर धरण थांबलं होतं, तरी पण वेळ आलेली आहे. म्हणजेच राजकारण हे उजनीचं एक धोतक बनलेलं आहे. आपल्या आपल्या मंडळीला, आपल्या आपल्या कारखानदाराला, आपल्या आपल्या जवळपासच्या तळ्यांना पाणी पुरवठा करणं, पाणी मागवून घेणं, ह्याशिवाय उजनी धरणाचा उद्देश दुसरा कोणता राहिलेला नाही. आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण जर बघितलं तर 51 TMC पाणी आणणार असं बोललं जातं, परंतु 51 TMC पाणी आणल्यानंतर मराठवाड्याला किती TMC पाणी जाणार याचं गणित कुणीही आतापर्यंत सांगितलेलं नाही. 51 TMC आणायचं आणि इकडं 60-70 TMC घालवायचं, म्हणजे उजनी आपलं फक्त साठव्यापुरतं राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे, शासनाने विचार करणं गरजेचं आहे. राजकारणाकडून, राजकारण्या जी आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याकडून अपेक्षा धरणं आता इथून पुढं चुकीचं होणार आहे. फक्त दबाव आणणं, प्रशासनावर दबाव आणणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मी अधीक्षक अभियंता दरेश साळे साहेबाशी बोललो, परंतु त्यांनी म्हणजे खरं तर खंत व्यक्त केली की उजनी धरणाचं नियोजन आम्ही करायला पाहिजे होतं, परंतु आपल्या जिल्ह्यातील राजकारणी लोक, कोण पालकमंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, ते नियोजन करताना दिसत आहेत, ते आमच्यावर प्रेशर आणतायत आणि पाणी सोडण्याचं नियोजन करतायत, त्यामुळं आमचं काही चालत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता आपल्याला शेतकऱ्यांना उठाव करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला पाणी मागणी अर्ज भरणं गरजेचं आहे. पाणी मागणी अर्ज जर नाही भरला तर आपलं पाणी शिल्लक राहणार असं त्यांना कागदोपत्री दिसणार आहे. त्यामुळं पाणी पळवणार. भले तुम्ही 1 एकराचा 2 एकराचा पाणी मागणी अर्ज फाडा, परंतु फाडलं म्हणजे पाणी मागणी केली पाहिजे. त्यासाठी त्यांना कळणार नाही आपली पाणी मागणी किती आहे, पाणी पुढं किती जातं आहे. त्यामुळं अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी, आपल्या उजनी धरण अपडेटसाठी आपल्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.